शिर्डीत धर्म आणि कर्म म्हटलं की साई निर्माण ग्रुप आणि द्वारकामाई प्रतिष्ठानचा पुढाकार सातत्याने पुढे येत असतो. नुसता पुढाकारच नसतो तर पूर्णत्वास नेण्यासाठी प्रामाणिक कार्य करणारा हा समूह असल्याचं गौरवोद्गार प्रवरा कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे यांनी शिर्डीत काढले. श्रावण मासानिमित्त शिर्डीत साई चरित्र पारायण आयोजित करण्यात आले होते. त्या पारायणास बसणाऱ्या भाविकांसाठी दर्शन यात्रा गेल्या दहा वर्षांपासून साई निर्माण ग्रुप आणि द्वारकामाई प्रतिष्ठान आयोजित करीत असते. या दर्शन यात्रेचा प्रारंभ शिर्डीतून करण्यात आला. त्याप्रसंगी डॉक्टर सुजय विखे यांनी हिरवा झेंडा दाखवून यात्रेची सुरुवात करून दिली. या प्रसंगी ते बोलत होते.
पारायण साई भक्त आणि मित्रांनो, अनेक वर्षांपासून माननीय विजूभाऊ कोते मार्गदर्शनाखाली आमचे मित्र माननीय श्री ताराचंद कोते यांच्या नेतृत्वाखाली विविध यात्रेचं आयोजन केलं जात आहे. अतिशय यशस्वी पद्धतीने ते केलं जात आहे. मला आठवतं की प्रत्येक यात्रेला मी येण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बहुतांश प्रत्येक यात्रेला मी हजेरी लावलेली आहे. यावेळेस यात्राच फक्त दोन दिवसाची असल्यामुळे आज या ठिकाणी हजेरी लावून मी आपला फार वेळ घेणार नाही. नेमकी आज अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त विविध भागांमध्ये कार्यक्रम घेत असल्यामुळे त्या ठिकाणी जायचं आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी किंवा सगळ्या मान्यवरांच्या अगोदर मी माईक हातात घेतला त्याबद्दल त्यांची देखील माफी मागतो. आणि जे सगळे भाविक यात्रेला चाललेले आहेत त्यांना मी माझ्या वतीने, आमच्या संपूर्ण विखे पाटील कुटुंबियांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यात्रेदरम्यान शिर्डीत पारायणार्थी भाविकांना बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडविण्यात येणार आहे. हा दर्शन सोहळा साई चरित्र पारायणाच्या समाप्तीनिमित्त दरवर्षी संकल्पपूर्ती म्हणून ही यात्रा काढण्यात येते. या यात्रेत सुमारे एक हजार पाचशे भाविकांनी सहभाग नोंदविला आहे. यासाठी मोठ्या पंचवीस बसेस आणि चार चाकी पंधरा वाहने अशी एकूण चाळीस वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. या दर्शन यात्रेची समाप्ती ही मध्य प्रदेशमधील महेश्वर येथे होणार आहे. या ठिकाणी दासगणू महाराज यांनी स्तवनमंजितरीचे लिखाण केले आहे. त्यामुळे या यात्रेची दरवर्षी या ठिकाणी सांगता करण्यात येते.
साईबाबांच्या कृपाआशीर्वादाने शिर्डीमधून समाधी शताब्दी महोत्सवाच्या दृष्टीने गेल्या दहा वर्षापासून शिर्डी ग्रामस्थ, Sai Nirman group, Sai Siddhi charitable trust, Dwarkamai Pratishthan, Sai Sandesh Pratishthan, त्याचप्रमाणे आमच्या सर्व साई भक्तांच्या वतीने आपल्या साईबाबा संस्थांचे माजी विश्वस्त आदरणीय मिराणे सर, मंदिरातील प्रमुख गुरुजी बारा जोशी, गेल्या दहा वर्षापूर्वी एक संकल्पना अशी आली की शिवशंकराचं जे काही महादेवाचं स्थान आहे, साईचरित्र पारायण झाल्यानंतर एक ज्योतिर्लिंगाचं दर्शन व्हावं अशी एक कल्पना पुढे आली आणि म्हणून गेल्या दहा वर्षापूर्वी माहेश्वर माहेश्वर या ठिकाणी बाबांची स्तवन मंजरी दासगणू महाराजांनी लिहिली आणि त्या ठिकाणी हा यात्रेचा शुभारंभ सुरू झाला. आणि यात्रेचा शुभारंभ सुरू झाला असताना त्या ठिकाणी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, त्याचप्रमाणे नितीनदादा कोते, आमचे सहकारी मित्र सचिन भाऊ तांबे या सर्वांनी मिळून या ठिकाणी साईनिर्माण ग्रुपच्या माध्यमातून, साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून त्या बारा ज्योतिर्लिंग दर्शन करण्याचा यात्रेचा संकल्प केला. आणि गेल्या दहा वर्षामध्ये आपण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन पूर्ण केलं. मागच्या वर्षी साधारणतः विमानाने पंधराशे लोकांचं बद्रीनाथ केदारनाथ दर्शन झालं. आणि गेल्या दहा वर्षामध्ये यात्रा समारोप करण्यामध्ये या सर्व साईभक्तांमध्ये बावीस हजार साईभक्तांनी या यात्रेमध्ये सहभाग नोंदवला. येणाऱ्या समाधी शताब्दीच्या दृष्टीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर सुजय विखे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी शिर्डीच्या या पावनभूमीमध्ये करण्याचा ठरवलेला आहे. या यात्रेच्या निमित्ताने हा समारोप होत असताना या ठिकाणावरनं शिर्डीवरनं माहेश्वर, उज्जैन, ओंकारेश्वर ही यावर्षीची यात्रा असणार आहे, जी पहिल्या वर्षी पूर्ण केली होती. आता समारोप करण्यासाठी साधारणतः दोन ते अडीच हजार भाविक यामध्ये सहभागी झालेला आहे. आणि हा सर्व बाबांचा मेळावा त्या भगवान भोले शंकराच्या उज्जैन या पावनभूमीत पोहोचणार आहे. तरी या निमित्ताने ज्या सहकाऱ्यांचं मला नेहमीच सगळ्यांचं सहकार्य लाभतं, आमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. शिर्डी ग्रामस्थांचे देखील आभार मानतो की अतिशय सुंदर असं गेल्या दहा वर्षापासून आपल्याला या सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार.
या सोहळ्यासाठी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, विजय कोते, नगराध्यक्षा योगिता शेळके, उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, नगरसेवक अभय शेळके, सुजित गोंदकर, हरिश्चंद्र कोते, ताराचंद कोते, बापूलाल शेख, पोपट शिंदे आदी उपस्थित होते. Camera person Ajinkya Gore, S nine media, Shirdi.